शिवसेनेचा इतिहास नेहमी संघर्षाने भरलेला, पण यावेळी संघर्ष आहे दोन नावांचा. एक म्हणजे दिवंगत anand dighe आणि दुसरं म्हणजे खासदार संजय राऊत. या संघर्षाचा शेवट कुठे होणार? एका विधानामुळे एवढा राग का आणि या विधानाचं गुपित नेमकं काय आहे? नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. Thane जिल्ह्यातील एका पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी दिवंगत shivsena नेते anand dighe यांच्याबद्दल काही वक्तव्य केलं. राऊत म्हणाले की ठाणे हे balasahebthakre आणि anand dighe यांचे, शिंदे गटाच्या मालकीचं नाही. दिघेंबद्दल त्रास ज्यांना झाला ते सगळे गद्दार आहेत. हे विधान ऐकून शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला आणि थेट राऊतांचा पुतळा दहन केला. हा प्रकार राजकीय मतभेदांपासून पुढे जात थेट व्यक्तिगत आणि वारसागत नेत्यांच्या प्रतिमेवर घाव घालणारा ठरला. या वादाचं केंद्रबिंदू म्हणजे दिवंगत नेते anand dighe. Thane जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख असले तरी लोकांमध्ये त्यांचा प्रभाव प्रचंड होता. त्यांना धर्मवीर म्हणून ओळखलं जातं. ते नेहमी ठाकरे कुटुंबाशी निष्ठावान राहिले. राऊत यांनी मुद्दाम अधोरेखित केलं की दिघेंनी कधी shivsena विकली नाही, बिल्डर किंवा राजकीय व्यापाऱ्यांसमोर नतमस्तक झाले नाही. त्यामुळे दिघेंच्या नावाने राजकारण करणे म्हणजे त्यांच्या वारसाचा अपमान आहे. राऊतांच्या विधानानंतर शिंदे गट आक्रमक झाला. ठाण्यातील टेंभे नाक्यावर संजय राऊतांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. कार्यकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की दिघे साहेबांबद्दल अपमानास्पद बोलणं सहन केलं जाणार नाही. शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत राऊतांवर टीका केली. त्यांनी राऊतांना लोकप्रतिनिधी नसलेला संधी साधू नेता संबोधलं आणि इशारा दिला की याचे परिणाम भोगावे लागतील. वाद वाढला तेव्हा राऊत मागे हटले नाही, उलट त्यांनी प्रतिहल्ला केला. राऊत म्हणाले, मी जे बोललो ते जबाबदारीने बोललो. ज्यांना मिरच्या लागायच्या आहेत त्यांना लागल्या. गद्दार लोकांना दिघेचं नाव घेण्याचा अधिकारच नाही. त्यांनी असा आरोपही केला की शिंदे गट balasahebthakre यांची प्रतिमा कमी करण्यासाठी दिघेंच्या नावाचा वापर करतो. त्यांच्या म्हणण्यानुसार modi शहा यांच्या आदेशानुसार ठाकरे ब्रँड कमी करण्याची ही रणनीती आहे. राऊतांनी एक ऐतिहासिक संदर्भही दिला. त्यांनी सांगितलं की आज शिंदे जे आहे ते राजन विचारे यांच्या त्यागामुळे. शिंदेच्या घरात दुर्दैवी घटना झाल्यानंतर विचारे यांनी anand dighe यांच्याकडे शिफारस केली होती, शिंदेंना सभागृह नेते करावं. यावरून राऊतांचा दावा असा की शिंदेंची राजकीय उभारणी त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वामुळे नाही तर इतरांच्या पाठिंब्यामुळे झाली. वाद पेटवणारा आणखी एक मुद्दा म्हणजे शिंदे गटाच्या बॅनरवरील फोटो. उपमुख्यमंत्री शिंदेच्या पोस्टरवर balasahebthakre आणि anand dighe यांचा फोटो एकत्र लावला गेला. राऊतांचा आक्षेप असा की जिल्हाध्यक्षांचा फोटो shivsena प्रमुखांच्या बरोबरीने लावून काय दाखवायचंय? त्यांच्या मते हा प्रयत्न म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाचं महत्त्व कमी करणे. त्यामुळे हा केवळ फोटोचा वाद नसून ब्रँड शिवसेनेवरचा मोठा हल्ला आहे. राऊतांनी फक्त eknathshindeवर नाही तर त्यांचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावरही सवाल उठवला. त्यांनी सांगितलं की श्रीकांत शिंदे यांना खासदारकी फक्त उद्धव ठाकरे यांच्या कृपेने मिळाली. गोपाळ लांडगे यांनी तिकीट कापून त्यांना उमेदवारी देण्यात आली, त्यामुळे त्यांचा शिवसेनेशी नैसर्गिक संबंध नाही असं राऊतांनी म्हटलं.
दुसऱ्या बाजूला शिंदे गटातील नेते आणि कार्यकर्त्यांनी राऊतांचा भूतकाळ उकरून काढला. त्यांनी आरोप केला की राऊतांनीच एकेकाळी दिघेंना टाडा प्रकरणात अडचणीत आणलं होतं. त्यांचा दावा असा आहे की राऊतांनी आजची वक्तव्य ही केवळ राजकीय स्वार्थासाठी आहे, त्यामुळे तोंड सांभाळून बोला असा थेट इशारा दिला. हा संपूर्ण वाद केवळ एका विधानापुरता मर्यादित नाही, तो शिवसेनेतील वारसागत संघर्षाचं प्रतीक आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांचा गट तर दुसरीकडे शिंदे गट, दोघेही बाळासाहेब आणि anand dighe यांच्या वारशावर दावा करतात. मतदारांच्या नजरेत कोण अधिक निष्ठावंत, कोण अधिक खरा शिवसैनिक याची स्पर्धा सुरू आहे. आजचा प्रश्न इतकाच आहे की वादळी वक्तव्य फक्त निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरची राजकीय रणनीती आहे की खरं शिवसेनेच्या वारशावर नियंत्रण मिळवण्याची मोठी लढाई सुरू झाली आहे. संजय राऊत यांनी शिंदे गट यांचा संघर्ष आता वैयक्तिक भावनेपासून राजकीय ब्रँडिंग पर्यंत गेला. पुढील दिवसात या वादाचा परिणाम केवळ ठाण्यापुरता मर्यादित राहणार नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणांवर मोठा ठसा उमटवणार आहे. यावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा.